अवकाळी पाऊस आणि गारपेटीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपयांची मदत देण्याची संदीप शेडके यांची मागणी बुलढाणा जिल्ह्यात झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस आणि गारपिटीमुळे रब्बी हंगामातील गहू हरभरा मका ज्वारी यासह फळबागेची अतोनात नुकसान झाले आहे यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला असून शेतकऱ्यांच्या हातात उंडाशी आलेला घास निसर्गाने हिरकावून घेतला आहे त्यामुळे या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून सरसकट शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपयांची मदत द्यावी अशी मागणी वन बुलढाणा मिशनचे संदीप शेळके यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत कृषी मंत्र्यांकडे केली आहे काल जिल्हाभरामध्ये जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये अतिवृष्टी आणि दारांमुळे पिकांचं घरांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे तूर गहू मका कांदा संत्रा केळी फळबाग आणि सर्वच पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे पाच पाच एकराच्या बागा झोपलेल्या आहेत गा बऱ्याच उसरा आणि सुनगाव जळगावमध्ये अनेक गावांमध्ये घराचे टिनं उडून गेले आणि घरामध्ये जे सोयाबीन कापूस जो इतर शेतमाल साठून ठेवलेला होता पोई भिजलेला त्याचंही नुकसान झालं अनेक ठिकाणी इलेक्ट्रिक पोल पडले पक्षी या ठिकाणी मृत्यूमुखी पडले म्हणजे आतोनात असं नुकसान शेतकऱ्यांचं कालच्या या वादळी पावसामुळे आणि गारांमुळे झालेलं आहे तर सरकारनं सरसकट एकरी पन्नास हजार रुपयांची तात्काळ मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली पाहिजे अशी मी मागणी केली आणि पीक विमा जो काढलेला आहे तर सरकारने कागदपत्र शेतकऱ्यांना न जमायला जमा करायला न सांगता स्वतः त्यांचे ते कागदपत्र जमा करून स्वतः ते दावे दाखल करून घेतले पाहिजे आणि पीक विम्याची सुद्धा या पन्नास हजार रुपयांसोबत पीक विम्याची सुद्धा भरपाई सरकारनं तात्काळ दिली पाहिजे अशी मागणी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे केली